नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये कसा राहील पाऊस महाराष्ट्रात आणि भारतात, तर जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. जागतिक हवामान विभागाने जाणून घेऊयात माहिती. दोन हजार चोवीस या हंगामातील जर आपण विचार केला तर संपूर्ण भारतातील पाऊस बघितला तर तो सर्व समाधानकारक राहिला, तर महाराष्ट्रातील पाऊस देखील चांगल्या पद्धतीचा राहिल्याने त्या वर्षी महाराष्ट्रातील शेती आणि पिकांच्या पाण्याचा प्रश्न सुटल्याचा दिसून येत आहे. जवळपास संपूर्ण भारतात आणि महाराष्ट्रात सरासरीपेक्षा किंवा सरासरी इतका पाऊस झालेला आहे हे चित्र पाहायला मिळत आहे. परंतु आता दोन हजार पंचवीस नवीन वर्षाचं आगमन होणार असून साहजिकच दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पावसाळा कसा राहील असा प्रश्न देखील अनेकांच्या मनात आहे. आपल्याला माहीत आहे की जगातील किंवा जगभरातील पावसाच्या परिस्थितीवर लिनाचा व अल्निनाचा सारख्या वातावरणाचा परिस्थितीचा परिणाम हा काही ठराविक वर्षानंतर पाहायला मिळतो. या दोन्ही हवामानाशी संबंधित ज्या काही संकल्पना आहेत या प्रशांत महासागराशी संबंधित आहेत व यांचा चांगला किंवा वाईट परिणाम हा सर्व सा मान्सूनवरच होत असतो व त्यांचा फटका संपूर्ण जगाला बघ बघतो. जर आपण जागतिक हवामान विभागाच्या दिलेल्या माहितीनुसार बघितलं तर सध्या संपूर्ण जगांमध्ये वातावरण सामान्य असून पुढच्या वर्षी जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीमध्ये लिनानाकरिता अनुकूल वातावरण तयार होत असल्यामुळे लिनाला लिना सक्रिय होण्याची शक्यता जवळपास पंचावन्न टक्क्याहून अधिक आहे. त्यामुळे जगाच्या काही भागांमध्ये उष्णता तर काही भागांमध्ये पाऊस व कडाक्याची थंडी जाणवू शकते. जागतिक हवामान विभागाने काय दिले आहे माहिती? जागतिक हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार बघितलं तर संपूर्ण भारत व जगभरात पाऊ वातावरण सामान्य असून येणाऱ्या वर्षातील जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीमध्ये जगभरामध्ये काय लानिनाकरिता अनुकूल वातावरण असल्याने सक्रिय होण्याची शक्यता पंचावन्न टक्क्यापेक्षा जास्त आहे. लानिनाचा परिणाम हा जगाच्या दक्षिण सक्रिय असले तर दक्षिण गोलार्धामध्ये मोठ्या प्रमाणात उष्णता वाढते व उत्तर गोलार्धात मात्र थंडी वा जाणवायला लागते. भारतातील उपखंडांचा विचार केला तर या ठिकाणी लानिना परिणाम हा उष्णतेसोबतच माणसाच्या पावसावर देखील होत असतो. जगभरातील हवामान विभागाच्या वर्तवलेल्या अंदाजानुसार जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीत लानिना सक्रिय झाला तर भारतामध्ये येणाऱ्या वर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवली आहे. परंतु अल्निनाचा प्रभाव असला तर या परिस्थिती होत आहे.
आपण अनुभवलं आहे. यामुळे मान्सूनकरिता प्रतिकूल वातावरण तयार झालं आहे व सरासरीपेक्षा पाऊस कमी पडतो व दुष्काळ सदृश परिस्थिती होत आहे. परंतु जगभरातील जागतिक हवामान विभागाने अंदाज वर्तवल्या येणाऱ्या वर्षी भारतीय लिनानाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे पावसाचा प्रमाण चांगलं राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर काही भागात अतिवृष्टी होऊ शकते असं देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रात काही राहील परिस्थिती तर महाराष्ट्रामध्ये आपण बघितलंय की मागच्या वर्षी ठिकठिकाणी अतिवृष्टी झाली व शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसानही झाले होते. परंतु आता येणाऱ्या वर्षातला लानिनाचा प्रभाव राहिला तर महाराष्ट्रात देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडून पुन्हा एकदा अतिवृष्टीसारख्या संकटाचा सामना शेतकऱ्यांना व एकंदरीत सर्वसामान्य माणसांना करावा लागेल. परंतु या स्थितीत मान्सूनसाठी सामान्य स्थिती राहील तर येणाऱ्या वर्षांमध्ये देखील महाराष्ट्रात चांगला पाऊस किंवा सर्वसामान्य पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आताच आपल्या Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.